पाऊस कमी असला तरीही पुराचा धोका कायम असणारं शहर म्हणून आपल्या पंढरपूरची ओळख आहे. आणि त्याच पंढरपुरातल्या पुन्हा एकदा ऐतिहासिक असणाऱ्या दगडी पुलावरती मी उभा आहे. आज चौथ्यांदा म्हणजे या पावसाळ्यामध्ये चौथ्यांदा हा रिपोर्ट मी आपल्याला महाराष्ट्र माझावरती आपण बघताय. चौथ्यांदा हा दगडी पूल या पावसाळ्यामध्ये पाण्याखाली गेलाय आणि संपूर्ण पंढरपूरवरती आता सध्याला तरी पुराची टांगती तलवार आहे, कारण वरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात आहे. गेले दहा ते पंधरा दिवसापासून मोठा पाऊस या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडत आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचं या ठिकाणी सोडण्यात आलंय. निरेतून देखील मोठं पाणी या भागामध्ये सोडण्यात आले. साधारणपणे निरेतून सोडणाऱ्या चंद्रभागेमध्ये पाणी हे जवळपास सत्तर हजार सत्तर हजार क्युसेक्स एवढा विसर्ग आहे आणि उजनीतून जवळपास नव्वद हजार क्युसेक विसर्गाने पाणी हा चंद्रभागामध्ये सोडला. आणि एकूण जर विचार केला तर एक लाख साठ हजार क्युसेकच्या वरती विसर्ग हा चंद्रभागा पात्रामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतोय. प्रशासनाकडून देखील नागरिकांना काळजीचं आवाहन त्या ठिकाणी करण्यात येते. सध्याला बघायला गेलं तर अनेक वारकरी या भागामध्ये येत आहेत, वारकरी देखील नदीपात्रामध्ये उतरत आहेत. सध्याला या भागामध्ये पोलिसांची कोणती प्रशासन व्यवस्था नसली तरी देखील सातत्यानं नागरिकांना आवाहन करण्यात येते की नदीपात्रामध्ये कोण देखील उतरू नये, कारण मोठ्या प्रमाणात वरती पावसाला सुरुवात आहे आणि हे पाण्याचा विसर्ग वाढल्यानंतर पंढरपूरवरती मात्र पुराची टांगती तलवार या ठिकाणी आहे. पलीकडल्या साईडला जर बघितलं तर ते नारायण वेस, ते देखील नारायण वेसमध्ये देखील पाणी शिरण्याची शक्यता या मोठ्या प्रमाणात आहे. कालची जर या भागामध्ये जर परिस्थिती बघितली तर हा दगडी पूल पूर्णपणे त्या ठिकाणी रिकामा होता, पण अगदी आज सकाळी पहाटे चार ते पाच वाजल्यापासून हा दगडी पूल पूर्णपणे त्या ठिकाणी पाण्याखाली गेला आहे. जसजसा वरती पाऊस वाढतोय म्हणजे उजनी धरणावरती त्या पाणलोट क्षेत्रामध्ये जसजसा पाऊस वाढतोय, जसजसं उजनी ओव्हरफ्लो जाते तसं तसं पाण्याचा विसर्ग हा या चंद्रभागा नदी पात्रात सोडला जातोय आणि जसा पाण्याचा पावसाचा त्या ठिकाणी विश्रांती मिळेल त्या ठिकाणी हा विसर्ग कमी केला जातोय. पण प्रामुख्यानं ही पंढरपूरकरांसाठी अतिशय महत्त्वाची आणि धोक्याची घंटा मानावी लागेल, कारण पंढरपूरमध्ये जरी पाऊस नसला तरी पण या ठिकाणी येणारं पाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. तुम्ही जर आता माझ्या पाठीमागे व्हिज्युअलच्या माध्यमातून जर बघितलं तर दगडी फुलाच्या वर कितीतरी हा ठिकाणी पाण्याचा विसर्ग या चंद्रभागा नदी पात्रात आहे. तुम्ही जर संपूर्ण पा-, पात्र बघितलं तर संपूर्ण पात्र या ठिकाणी पाण्याने भरलं आहे. त्या ठिकाणी जर, अ, घाट बघितला दत्तघाट, तो दत्तघाट देखील त्या ठिकाणी पाण्याखाली गेला आहे. पंढरपूरमध्ये असणारी नदी पात्रातली महत्वाची मंदिरं ते देखील या ठिकाणी पाण्याखाली गेले चित्र बघायला मिळते. पण नागरिक कोणत्याही पद्धतीची काळजी या ठिकाणी घेत नाहीत. निष्काळजीपणे नागरिक या ठिकाणी आमचे कॅमेरामॅन तुम्हाला दाखवतील या नदी पात्रामध्ये आंघोळ करत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस प्रशासन या ठिकाणी एक देखील नाही, व्यवस्था कोणती नाही, या ठिकाणी नियोजन देखील कोणतं त्या ठिकाणी बघायला मिळत नाही. गेल्याच, अ, एका महिन्याखाली या भागाचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या नदीपात्रामध्ये एक कायमस्वरूपी व्यवस्था म्हणजे संरक्षणासाठी योजना बसवू असं आश्वासन दिलं होतं, पण त्याचा सुद्धा बोजबारा उडवला या ठिकाणी चित्र आपल्याला बघायला मिळते. कोणती देखील व्यवस्था या भागामध्ये पोलीस प्रशासनाकडून किंवा या ठिकाणी नागरिकांना म्हणा किंवा वारकऱ्यांना देखील कोणतीच देखील सोयी सुविधा नाही. बचाव कार्य या ठिकाणी उपलब्ध जर त्यावेळेस असतं, पण या पुरामध्ये देखील बचाव कार्य देखील कोणतं देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थित किंवा सज्जा या भागामध्ये दिसत नाही. त्यामुळे आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून नागरिकांना वारकऱ्यांना स-, आवाहन करूया की नदीपात्रामध्ये येताना विचार करा, कारण पाणी वाढ मोठ्या प्रमाणात वाढत आहे. जवळपास एक लाख साठ हजार क्युसेकचा विसर्ग या नदीपात्रामध्ये आहे. अजून देखील वरती पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणात सांगण्यात येते आणि जर वर पाऊस मोठ्या प्रमाणात पडला तर या चंद्रभागा नदीपात्रात अजून देखील पुराची शक्यता वाढणार आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सातत्यानं पावसाच्या, उजनीच्या आणि चंद्रभागेच्या अपडेट जाणून घेत राहूया. कॅमेरामॅन अक्षय सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.